नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याकडे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा थोडा तरी भात शिल्लक राहतोच, पण या शिल्लक राहिलेल्या भाताची पावसाळ्यात आवर्जून करावी अशी भन्नाट रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे शिळा म्हणजे शिल्लक राहिलेला थोडासा भात आहे. तर सर्वात आधी काय करायचं, भात हा फोडून घ्यायचा, म्हणजे एकदम सुटा सुटा करून घ्यायचा. तर हातानेच हा भात फोडून घ्यायचा, म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत होतो. तर इथे भात फोडून घेतलेला आहे आणि वाटीने मोजला तर तो एक वाटी भात आहे. आता मिक्सरचं एक मोठं भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता हा भात घालूयात. यानंतर एक मीडियम साईजचा बटाट्याची साल काढून त्याच्या फोडी करून यामध्ये घालायच्या. तसेच 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या, अर्धा इंच आल्याची तुकडे घालायचे व एक हिरवी मिरची कापून घालायची. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घालायची. तसेच ज्या वाटीने भात मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घालायचा. तर शक्यतो इथे बारीक रव्याचा वापर करावा किंवा जो आपण शिरा उपमा करण्यासाठी रवा वापरतो तो रवा वापरावा. आता इथे मी तोच रवा वापरलेला आहे. यानंतर पाव वाटी पाणी घालायचं. आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेऊयात. तर आता हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि बघू शकताय छान एकदम बारीक तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढूयात. तर आता हे मिश्रण म्हणजेच बॅटर बघू शकताय, जसं आपण केक किंवा ढोकळा बनवण्यासाठी मिश्रण तयार करतो तसंच हे तयार झालेलं आहे. आता कुठे कुठे भात एकदम मऊसूत शिजवला जातो, म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तर कुठे कमी असतं. तर आता यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं. जर बॅटर म्हणजे मिश्रण जास्तच पातळ वाटत असेल तर पिठाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालेल, किंवा इथे बेसन वापरलं तरीही चालेल, किंवा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकतो. पण गरजेपुरतं पाणी घालून जरी मिश्रण बारीक करून घेतलं तर कोणतंही पीठ वापरण्याची इथे गरज नाही. आता यानंतर छोटा 1 चमचा जिरे घालायचे व चवीपुरते म्हणजे छोटा 1 चमचा मीठ घालायचं. आता एका चमच्याने हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे याला एक छान बाइंडिंग येतं व हा पदार्थ एकदम कुरकुरीत तयार होतो. आता सर्व साहित्य एकत्र मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं, कारण आपण इथे सोडा, इनो काहीही वापरणार नाही, त्यामुळे शक्य होईल तितकं छान असं हे फेटून घ्यायचं. तर बघू शकताय रवासुद्धा इथे छान फुललेला आहे, कारण तो आपण मिक्सरला बारीक करून घेतला होता. शिवाय पीठ फेटून घेतल्यामुळे तो छान भिजला जातो व हे पीठ म्हणजेच हे मिश्रणसुद्धा छान असं फुलले जाते. तर बघू शकताय अगदी मस्त असं फेटून घेतलेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी पहा, खूप पातळ ठेवायचं नाही व खूप घट्टही नाही, असे आपल्याला छोटे छोटे गोळे सोडता आले पाहिजे, अशी याची कन्सिस्टन्सी हवी. तर अगदी असंच मिश्रण तयार करायचं व यानंतर गॅसवर कढईमध्ये थोडंसं तेल गरम करत ठेवायचं. आता इथे तेल तापलेलं आहे का पाहूया. तर थोडंसं पीठ सोडायचं. आता हे पीठ बुडबुडी येऊन पटकन वर आलेलं आहे, तर तेल चांगलं तापलेलं आहे. तर असंच तापलेलं तेल हवं. यानंतर या मिश्रणाचे हाताने किंवा चमच्याने असे छोटे छोटे गोळे या तेलामध्ये सोडायचे. तर शक्यतो चमच्याचाच वापर करावा, म्हणजे अगदी सोपं जातं. जसे आपल्याला छोटे किंवा मोठे भजी हवे आहेत त्याप्रमाणे आपण हे गोळे सोडू शकतो. आता तेलात गोळे सोडल्यानंतर पटकन याला चमचा किंवा झारा लावायचा नाही. तर साधारण एक 15 ते 20 सेकंदानंतर चमच्याने किंवा झाऱ्याने हे गोळे थोडेसे हलवून घ्यायचे. आता एका साईडने चांगले तळल्यानंतर हे गोळे थोडेसे पलटून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूनी या भजी आहेत त्या चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे तळल्या पाहिजेत. आता याचा कलरसुद्धा हळूहळू बदलत आहे. शिवाय ज्या वेळेला गोळे आपण तेलामध्ये सोडले होते तेव्हा तेलामध्ये खूप बुडबुडे होते, पण जशा या भजी भाजत जातात तसे हे तेलाचे बुडबुडे कमी होत जातात. तसेच या भजीसुद्धा तळायला खूप वेळ लागत नाही. तर आता बघू शकता यांचा कलर थोडासा बदललेला आहे, म्हणजे हलका गोल्डन कलर आलेला आहे. शिवाय बुडबुडेसुद्धा पहा खूपच कमी आलेले आहेत आणि भजीसुद्धा या तेलावरती तरंगू लागलेले आहेत. तर भजी खूप छान तयार झालेले आहेत. आता अजून एखाद मिनिट चांगले भाजून घेऊया, म्हणजे तळून घेऊयात. आणि बघू शकताय खूपच मस्त भजी झालेल्या आहेत. शिवाय ते अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम खूपच बारीक ठेवायची नाही, नाहीतर काय होतं या भजी तेल पितात. तर सुरुवातीला एकदम हाय फ्लेम ठेवायची, त्यानंतर थोडीशी मीडियम करायची आणि जेव्हा भजी तेलातून काढायच्या असतात तेव्हा पुन्हा थोडीशी हाय फ्लेम करायची, म्हणजे एकदम कुरकुरीत भजी तयार होतात. आता बघू शकताय खूप छान भजी तयार झालेले आहेत. आता यानंतर उरलेल्या पिठाचे आपण असेच गोळे या तेलामध्ये सोडूया. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस अजिबात बारीक करायचा नाही, मीडियम टू हायमध्येच गॅसची फ्लेम ठेवायची. यामुळे भजी अजिबात तेलकट होत नाहीत. यानंतर गोळे तेलामध्ये सोडल्या सोडल्या पटकन चमचा किंवा झारा लावायचा नाही, नाहीतर काय होतं हे जी भजी आहे ते तुटू शकतात, अजिबात व्यवस्थित बनणार नाहीत. दुसऱ्या बॅचच्या या भजी पटकन तळून तयार होतात. जी पहिली बॅच असते त्याला मात्र थोडासा वेळ लागतो. तर बघू शकताय भजी टम्म फुगलेले आहेत. भजी एका साईडने चांगल्या तळल्या की मग पलटून घ्यायच्या व नंतर उलटपलट करून चांगल्या तळून घ्यायच्या. भजींचा हलका कलर बदलला म्हणजे हलका सोनेरी कलर आला आणि तेलाचे बुडबुडे कमी झाले की भजी आपल्या या छान तळल्या जातात. तर बघू शकताय आता भजी तळून तयारही झालेल्या आहेत. आता अजून थोडा सोनेरी कलर आल्यानंतर या भजी आपण तेलातून काढून घेऊयात आणि बघू शकताय किती छान या भजी दिसतात, तितक्याच त्या टेस्टीसुद्धा आहेत. आता उरलेल्या सर्व पिठाची आपण अशीच भजी करून घेऊयात. खूप छान अशा या भजी तयार होतात.
तर पावसाळ्यात आपण काहीतरी चमचमीत अशा भजी वगैरे खातच असतो, तर ही भजी एकदा नक्की करून पहा. तर बघू शकता या भजीसुद्धा इथे तयार झालेल्या आहेत. तर खूप छान अशा या भजी तयार होतात, तितक्याच त्या टेस्टीसुद्धा आहेत. तर आता तुम्ही आवाज ऐका, ऐकलात ना, किती छान कुरकुरीत होतात. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल, वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असतात. तर अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत, इतक्या छान या भजी तयार होतात. आणि शिल्लक राहिलेल्या भातापासून आहे हे कोणाला कळणारसुद्धा नाही व खाल्ल्यानंतर तुम्ही सांगितलं तर ते पटणारसुद्धा नाही, इतक्या टेस्टी तयार होतात. आता ही भजी पहा, अजिबात तेलकट नाही आहे. मी इथे तुम्हाला ही भजी तोडून दाखवते. तर हे पहा, आतून किती स्पॉन्जी तयार झालेले आहेत. आपण इथे दही, सोडा, इनो काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा किती आतून एकदम स्पॉन्जी आणि वरून कुरकुरीत झालेले आहेत. खूप टेस्टी लागतात. एक आता मी ते खाऊन पाहते, तर वाव, खरंच नेहमीच्या भजींपेक्षा खूप वेगळी भजी लागते. तुम्ही एकदा नक्की करा, पुन्हा पुन्हा तुम्ही कराल, इतके टेस्टी भजी लागते. आता ही सुद्धा खाते, इतके टेस्टी लागतात ना खरंच. तर खूप छान ही रेसिपी आहे, कमी वेळेत होते, कमी साहित्यांमध्ये होते आणि झटपट तयार होते. एकदा जर बनवलात ना तर घरातल्यांना कळणारसुद्धा नाही, ते परत परत पुन्हा मागून खातील, इतके टेस्टी तयार होतात. शिल्लक राहिलेल्या भाताच्या इतक्या छान भजी तयार होतात, तुम्हाला माहिती होतं का? आणि एकदा नक्की करून पहा, मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता आता इथे अजून एक भजी आपण तोडून पाहूयात. तर हे पहा, आहेत ना किती स्पॉन्जी आहेत पहा आतून. सोडा इनोचा जराही वापर न करता इतक्या स्पॉन्जी तयार होतात, तेही शिल्लक भाताच्या. तर किती छान आहेत ना. ही सुद्धा मी खाल्लेली आहे, कारण खरंच तितके हात थांबवू शकत नाहीत खाताना, इतक्या टेस्टी होतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा, कारण या पावसाळ्यामध्ये शिल्लक राहिलेल्या भाताची अशी एखादी रेसिपी झालीच पाहिजे, हो ना. तर शिल्लक राहिलेल्या भातामध्ये कमी साहित्यांमध्ये एकदम सोपी व झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही भजी आपण सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत किंवा चहासोबत किंवा अशीच जरी खाल्ली तरीसुद्धा टेस्टी लागतात. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.